या स्टँडर्ड रूमला आपण सॅम्पलिंग बेसिसवर सॅम्पल इन्स्पेक्शन करतो. तर आतमध्ये एंटर करायच्या आधी आपल्या प्रिसिजन सगळ्या मशीन्स आहेत, तर डस्ट पार्टिकल वगैरे आतमध्ये गेलं नाही पाहिजे, म्हणून आपल्याला पहिल्यांदा शू शू कव्हर घालावं लागते. आपण लॅबमध्ये एंट्री करू. रफनेस टेस्टर आहे, याच्यावरती आपण सरफेस फिनिश चेक करतो, such as R A, R T, R Z values.
अगं तुला मराठी आली पाहिजे. होते.
त्याच्यानंतर कॉम्प्रेसर आहे, जे की आय डीचे ग्रूव्ह प्रोफाईल, आयचे ग्रूव्ह प्रोफाईल, त्यामध्ये radius, angle, profile, profile of any surface अशा पॅरामीटर आपण इन्स्पेक्शन करतो.
तुला येतं का? मराठी जमतं थोडंसं तुला?
त्याच्यानंतर हा रफनेस टेस्टर आहे for G D M K parameter such as cylindricity, circularity, roundness हे इन्स्पेक्शन करण्यासाठी आपण यूज करतो.
आप कहाँ से हो? आसाम कहाँ से? वहाँ भी गुवाहाटी से। और आप? पूरा गुवाहाटी से। कल भी बहुत बहुत बारिश हो रही थी वहाँ गुवाहाटी में, जोरों से बारिश हो रही थी. हाँ, इकडे या तुम्ही.
मी जवळ
इधर आ जाइए. ये वो पीछे शूट कर रहा है, इस तरफ आ जाइए. जैसा तुम्ही पण आ जाइए. अरे यार,
इधर आओ, इधर आओ, इधर
नाही नाही नाही, त्याला प्रॉब्लेम.
तुम्ही बसा, खाली बसले.
ते काय ते एक्सप्लेन करून घे ना.
सांगतो.
सांगा तिकडे चालू आहे.
नाही, फक्त एक इन्स्पेक्शन राहिलं होतं.
ते तेवढं तरी कशाला तुम्ही आता सांगितलं तरी चालेल.
This is the microvicker hardness. Here we check the hardness, H V hardness after the heat treatment process.
मॅडमने वेळ मिळतो काय?
तर हे आपण इंडेंटेशन घेतलं आणि त्या इंडेंटेशन नंतर आपल्याला समजतं की ह्याचा हार्डनेस किती आहे. तर तो एच व्हीमध्ये six hundred and fifty eight point one H V and H R सीमध्ये fifty eight H H R C.
काल मला रामदासवाले भेटले, ते थर्माकोल आणि
त्यानंतर मायक्रोस्कोप, इथे आपण मायक्रोस्ट्रक्चर चेक करतो आणि कंपाऊंड लेअर.
एकशे अठ्ठेचाळीस देशामधून घेऊन आले, वीस घेऊन आले सगळीकडे. मिसेस कॅबिनेट ट्वेल्थ पास वगैरे असं आहे.
तर आपण जर हे बघितले तर हे कंपाऊंड लेअर आहे. नायट्रायडिंग जे सॅम्पल आपलं आहे तर त्याचे हे कंपाऊंड लेअर आहे, ते आपण इथे इन्स्पेक्शन करतो आणि हे मायक्रोस्ट्रक्चर.
मी साखरे, मिलिंद साखरे. मी इथं प्लॅनिंगला प्लॅनिंग काम बघतो.
बरं. प्लॅनिंग.
Material procurement, Process plan, customer requirement सगळ्यांची सादर घालण्याचा प्रयत्न.
बॅकबोन आहे तुम्ही.
हो, हो.
बरे पुणे सोडून इकडे आले.
नाही, मी बडोद्याला होतो स्कॅपलरमध्ये, तिथले पस्तीस वर्ष काढली आणि मग साहेबांनी मला इथं बोलवलं, मी इथं आलो.
हा. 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 दूरच्या अंतरावर आले पण तुम्ही. तुमचं गाव बोलतो, तुमचं पूर्ण परिचय आहे.
माझं नाव विशाल वनप्रस्थे. अं, मी इथं हीट ट्रीटमेंट डिपार्टमेंट पाहतो. अं, मला सात वर्षाचा अनुभव आहे.
पण ते पुण्यातला अनुभव आहे.
हो, पुण्यातून. इथं माझं मूळ गाव सोलापूर.
पण मूळचं गाव तुमचं? बरं.
माझं सिंहगडला शिक्षण झालेलं आहे आणि मग सरांनी घेतलं सर.
नवले सर होते की नाही त्यावेळेला?
हो हो हो.
नवले सर होते ना? बरं. मग आता इथे काय जबाबदारी?
इथं मी हीट ट्रीटमेंट डिपार्टमेंट पाहतो. अं, जे काही प्रोसेसेस आहेत, केस कार्बोरायझिंग, नायट्रो कार्बोरायझिंग.
हम्म.
आता आम्ही ऑस्टेनिटिक नायट्रो कार्बोरायझिंगवर रिसर्च करतोय. सर गायडन्स करतात.
सरांनी सरांचं सांगितलंय, तुम्ही तुमचं सांगा. <laughs> बरं, हा रिसर्च काय सुरू आहे?
अं, जे काय मायक्रोस्ट्रक्चरचं डेव्हलपमेंट आहे किंवा लेअरचे काय डेव्हलपमेंट आहे, लेअरचा जो काय हार्डनेस आहे जो नायट्रायडिंगमध्ये मिळतो, त्याच्यावर सध्या डेव्हलपमेंट चालू आहे.
राईट. आपल्यासाठी हे एस ए पी काय, हा लोगो किती महत्वाचा आहे?
सॅप म्हणजे प्रिसिजन पार्ट्स आपण बनवतो, तर अ, त्यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाची अशी गोष्ट आहे की क्वालिटी आणि क्वालिटी मॅटर करते आणि ती प्रिसाईज असली पाहिजे, त्यामुळे सॅप महत्त्वाचं आहे.
हम्म. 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 आणि काय जबाबदारी तुमच्याकडे आता इथे?
आता माझं नाव सुशील गोसावी. अ, मी इथे डिझाईन आणि एनपीडी बघतो आणि tooling, Product design आणि टुलिंग टुलिंग डिपार्टमेंट आहे माझ्याकडे.
अच्छा, product design. ओके. कुठल्या सॉफ्टवेअरवर करता प्रोडक्ट डिझाईन?
ऑटोकॅड आणि सॉलिडवर्क्स.
ओके. आणि गाव मूळचं?
माझं गाव मूळचं कणकवली आहे, कोकणातलं आहे.
कोकणातनं थेट मंगळवेढा.
हो.
हा, समुद्र किनारा ते एकदम भनभनत ऊन. करमत का इकडे?
करमत.
करम. तुमचा परिचय?
माझं नाव समाधान मगर आहे. अं, मी स्टोअर आणि परचेस डिपार्टमेंट बघतो इथं. मी अं, राजस्थान, गुजरात या ठिकाणावरून मटेरियल, आम्ही कच्चं मटेरियल परचेस करून त्याच्यावर चांगल्या पद्धतीनं प्रक्रिया करून इथून आम्ही पक्का माल बनवतो.
आणि इथे मंगळवेढ्यात कुठे राहता?
अं, मंगळवेढ्यामध्ये, प्रॉपर मंगळवेढा सिटीमध्ये राहतो.
तुम्ही तुमचं गाव मूळचं?
अं, माझं मूळचं गाव सोलापूर जिल्ह्यातलंच आहे, अं, माळशिरस तालुक्यामध्ये वेळापूर म्हणून गाव.
हम्म. पण ह्या तिघी फारच युनिक आहेत. तुझं नाव काय पूर्ण?
सुनीता शेट्टी.
हा?
मी सुनीता शेट्टी.
आणि गाव?
आसाम.
प्रॉपर आसाम?
हा.
आसाम मधलं कुठलं?
गुवाहाटी.
गुवाहाटी.
डिस्ट्रिक्ट गोलाघाट.
हा, डिस्ट्रिक्ट?
गोलाघाट.
पण मी मराठीत बोलते, ती मराठीत उत्तर देते. हे सगळ्यात युनिक आहे. किती वर्ष झाली तुला इथे? तीन वर्ष. तीन वर्षात तू मराठी शिकली का? बोललेलं कळतं का सगळं?
नाही म्हणत दिसते.
थोडं थोडं. किती वर्षापूर्वी तू बोलायला सुरुवात केली? तीन वर्ष झाली ना तुला इथे येऊन?
एक.
एक वर्ष आधी.
हा.
एक वर्ष आधी तू बोलायला सुरुवात केलीस मराठी आणि तुला यायला लागलं मराठी.
हा. हा.
आता मी जे बोलतो ते तुला सगळं कळतं.
सगळे कधी अं, काहीतरी चुकते.
हा, पण काहीतरी चुकतं म्हणजे हेच खोटं आहे.
हा.
काहीतरी चुकतं तरी तू बोलतेस. व्हेरी गुड, तुझं खास अभिनंदन. तुला माहित नाही की इथे किती लोक मराठीसाठी हे करतायत.
Thank you.
<laughs> बरं, गुवाहाटीमध्ये काय काय पिकतं?
गुवाहाटीमध्ये ते चाय अं, चायपत्ती होती, अं, सुपारी, पान.
हम्म, चहापत्ती असते. हम्म, तांदूळ. आणि ती ब्रह्मपुत्र कायम असे इकडून तिकडे हलत राहते, आहे ना?
हा. हा.
त्या नदीपात्रात मी अनेक वेळेला उभारलो. मी इकडे एक किलोमीटर असतं ते कधी तर पुढच्या वर्षी दुसरीकडे जात होते.
हा.
तर त्याचा त्रास होतो की नाही लोकांना?
नाही.
नाही होत? घरी कोण कोण असतो तुझ्या?
हा.
बाबा आणि
आणि मुलगा.
मुलगा. तो तिकडे असतो की इथे असतो?
एक मुलगा ठीक आहे.
तिकडे.
हा.
ओके. आणि आई काय करते?
आई घालते.
घरीच असते. शेती आहे का? आहे. किती?
जास्त नाही पण.
ते बिघ्यात असते तुझी शेती.
हा.
किती बिघा आहे?
पाच.
पाच एकर.
हा.
आणि कामाख्या मंदिरला गेली होतीस का?
मी आता गेली.
आता तुम्ही कधी गेली होती मग?
गेली नाही मी कधी.
एकदा पण?
नाही.
गुवाहाटीत राहून?
राव गुवाहाटीला लांब होते. मी सहा वाजता.
सहा सात. तिचा दिवस लवकर मावळतो.
हा. हो.
किती वाजता?
आता साडे अं, सहा.
साडे
साडेसहा.
नाही, मला ही मुलगी ना अनेक अर्थाने युनिक वाटते. जे कोणी मराठी महाराष्ट्रात राहतात त्यांच्यासाठी ही आदर्शच आहे. ती तिच्या तिच्या भाषेचा कॉन्फिडन्स लेवल बघा, काय मराठीत बोलतो थोडं सुद्धा लाजत नाही ते. काय तू लिहून बिहून नाही काढलं ना?
नाही.
कारण तुझी देवनागरी लिपी नाहीये, गुवाहाटीची लिपी वेगळी आहे.
माझी
हा,
माझी शिक्षा जास्त नाही, कमी.
शिक्षा, तुझं शिक्षण कमी झालंय.
कमी आहे.
किती शिकली तू?
मी जास्त सहावी.
सातवी. तुला माहिती आहे का तू किती बुद्धिवान आहेस ते? <laughs> खरोखर बुद्धिवान आहे ती. हं? पण हे फक्त ऐकून शिकलीस तू मराठी? फक्त ऐकून तीन वर्षात?
तीन वर्ष आता झाले. ब एक वर्ष मी शिकले होते. काय होत ते, काय म्हणते, काय नाही, काय नाही. पहिले त्रास होते, काय म्हणते इकडे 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 काय म्हणते, त्रास होते पण.
इकडे तिकडेचा त्रास होतो तुला, पण आता शिकली तू मराठी.
हा. हा.
काय अवघड आहे मराठीमध्ये? हं? नाही ना? तुला येते की नाही मराठी? तू पण गुवाहाटी. तू आता मी हिला प्रश्न विचारले, तुला सगळे समजलं, फक्त बोलायला त्रास होतो. तुला किती वर्ष झाली?
एक
एक साल. आणि तुला?
Same sir, same.
हाँ? अच्छा, तीनों लोग जो है आप यहाँ पे क्या करते हैं? हाँ, पैकिंग में काम करते हैं. और कहाँ जाता है माल यहाँ से?
बहुत सारे जगह जाते हैं सर, याद नहीं है।
अच्छा, और आप?
सेम सर, चेन्नई जाता है।
शर्मा रही हैं आप तो.
नहीं सर।
नहीं शर्मा रही, अच्छी बात है. चला ठीक है, thank you.
ठीक है।